तुमच्या आरोग्यासंदर्भातील खूप महत्त्वाची बातमी आहे. तुम्ही रोज विविध पदार्थांच्या माध्यमातून खात असलेल्या मिठात आणि साखरेमध्ये प्लास्टिक असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. म्हणजे तुमच्या पोटात रोज प्लास्टिक जात आहे. हे कशामुळे होतंय, यामुळे काय दुष्परिणाम होणार, कुणाच्या संशोधनातील ही धक्कादायक माहिती समोर आली आहे, पाहूया या संदर्भातला एक विशेष रिपोर्ट.
तुमच्या मीठ साखरेत प्लास्टिक. सर्व कंपन्यांच्या मीठ साखरेत प्लास्टिकचे कण. एका संशोधनात धक्कादायक माहिती समोर. मीठ साखरेशिवाय तुमचा आमचा दिवस जात नाही. साखरेशिवाय चहा नाही आणि गोड पदार्थही नाहीत, तर मिठाशिवाय तर कोणताच खाद्यपदार्थ केवळ अशक्य. आता तुमच्या मनात विचार आला असेल, यात नवल काय, हे सारं तर जगजाहीर आहे. पण थांबा, कारण तुम्ही खात असलेलं मीठ आणि साखरेमध्ये प्लास्टिक आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला ना? तुम्ही बरोबर ऐकलंय, तुमच्या मिठात आणि साखरेत प्लास्टिक आहे. मग तुम्ही देशातल्या कोणत्याही कंपनीचं किंवा ब्रँडचं मीठ खात असाल तरी ते प्लास्टिक मुक्त नाही. आणि याला साखरही अपवाद नाही. म्हणजे तुमच्या पोटात रोज प्लास्टिक जातंय. हा दावा आम्ही केलेला नाही, तर दिल्लीतल्या टॉक्सिक लिंक या संस्थेच्या संशोधनात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. या संस्थेनं टेबल मीठ, रॉक मीठ, समुद्राचं मीठ आणि स्थानिक कच्च्या मिठासह दहा प्रकारच्या मिठाचं संशोधन केलं. त्यातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. मीठ साखरेवर टॉक्सिक लिंक संस्थेनं संशोधन केलं. मीठ आणि साखरेच्या नमुन्यांमध्ये मायक्रोप्लास्टिक आढळून आलं. फायबर, पेलेट्स, फिल्म्स आणि तुकड्यांसह वेगवेगळ्या स्वरूपात हे प्लास्टिक आढळून आलंय. या मायक्रोप्लास्टिकचा आकार शून्य पूर्णांक एक मिलीमीटर ते पाच मिलीमीटर इतका असतो. आयोडीनयुक्त मिठात मायक्रोप्लास्टिकचं सर्वाधिक प्रमाण आहे. मिठात सहा पूर्णांक एकाहत्तर ते एकोणनव्वद पूर्णांक पंधरा तुकडे प्रति किलो मायक्रोप्लास्टिक आढळून आलंय, तर साखरेत अकरा पूर्णांक पंच्याऐंशी ते अडुसष्ट पूर्णांक पंचवीस तुकडे प्रति किलो मायक्रोप्लास्टिक आढळलंय. ऑर्गेनिक मिठात प्लास्टिक कमी सापडलंय. या मायक्रोप्लास्टिकचा आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम होतो, त्यामुळे यावर संशोधन करण्यात आलं. यासाठी संशोधकांनी मीठ आणि साखरेचे विविध नमुने तपासले. यात ही धक्कादायक माहिती समोर आली आहे.
जब हमने एक टेस्ट किया था microplastics का रिवर वाटर में, तो उसमें भी बहुत microplastics मिला है। और सिर्फ हमने नहीं किया है, और भी सारी संस्थाएं और रिसर्च इंस्टीट्यूशन इस तरह की रिपोर्ट ला रही हैं बार बार से कि microplastics की मात्रा समुद्र में और जल में काफ़ी हद तक इसकी मात्रा बढ़ रही है।
आपण दररोज साखर आणि मिठाचा वापर करतो, पण त्यामध्ये लहान अदृश्य प्लास्टिकच्या तुकड्यांचे प्रमाण वाढत आहे. हे मायक्रोप्लास्टिक्स आपल्या डोळ्यांना दिसत नाही, पण आपल्या आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकतात. ही परिस्थिती आपल्या आरोग्यासाठी धोकादायक आहे, कारण हे सूक्ष्म प्लास्टिक आपल्या शरीरात जाऊन विविध आजारांना आमंत्रण देऊ शकतात.
मायक्रोप्लास्टिकचा आरोग्यावर दुष्परिणाम होतो. याआधी आईच्या दुधात आणि गर्भातल्या बाळांमध्येही मायक्रोप्लास्टिक आढळलंय. मायक्रोप्लास्टिकचे कण अन्न, पाणी आणि हवेतून माणसाच्या शरीरात प्रवेश करू शकतात. मात्र आता थेट मिठातून हे प्लास्टिक शरीरात जात असेल तर यावर ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे, कारण सवाल तुमच्या आमच्या आरोग्याचा आहे. Bureau report, Saam T V news.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.